कोपरगाव शहरामध्ये राज्याचे मुख्यमंत्री येऊन गेले उपमुख्यमंत्री येऊन गेले तिसरे उपमुख्यमंत्री येणार असं कळालंय सर्व राजकीय पक्षाने त्याचे नेते लाडकी बहीण योजनेचा श्रेय घेण्याचा प्रयत्न करत आहेत पण माझा या सर्व हिंदुत्ववादी पक्षाच्या नेत्यांना आणि विशेषतः त्यांच्या उमेदवारांना माझं एक विचार नाही की कोपरवा शहरामधून हिंदूंच्या मुली पळून जात होत्या त्यांना पळून नेलं जात होतं लव जिहाचा नंगाना वाजी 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 चालू असताना हिंदुत्ववादी उमेदवार त्या विरोधात का बोलले नाही कोपरवा शहरामध्ये गो हत्या दिवसा ढावलं चालू आहे त्याबद्दलही माझ्याशिवाय कोणी बोलत नाही आजच कोपरवा शहरामधल्या काही धाडसी गोरक्षकांनी आजच काही कसायांच्या ताब्यामधून काही गाई सोडवले पण स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेणारे हे उमेदवार केवळ आक्रोश मोर्चामध्ये गर्दी आहे म्हणून त्यावेळेस प्रसिद्धीसाठी सामील झाले होते मी जर हिंदुत्ववादी कार्यकर्ता असलो तरी प्रामाणिक आणि कष्टकरी मुस्लिमांना साथ देणारा मी कोपरावा शहरामधला कार्यकर्ता आहे गेल्या पंचेचाळीस वर्षामध्ये कोपरवा शहरामधील शेकडो मुस्लिम कुटुंबाशी माझे गौरवाचे संबंध आहेत विशेषतः माझे मित्र भाई शेख सादिक शेख भाई शेख अबू बकर मनियार टल्या मामू भाई शेख शब्बीरभाई पठाण इत्यादी अनेक परिवार गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून माझ्याशी जोडलेले आहेत मी हिंदुत्ववादी कार्यकर्ता जरी असलो तरी तुम्ही माजी नगरसेवक महमूदभाई सय्यद हरीफभाई कुरेशी यांच्या प्रभागात जाऊन केलेली विकास कामं बघा किंवा संबंधित नगरसेवकाशी तुम्ही चर्चा करा की त्यांच्या प्रभागामध्ये कोट्यावधी रुपयाची विकास कामं हे मी कुठलाही जात धर्म पक्ष भेद न करता विकास कामं केलेली आहेत जे कोपरवा शहरामधलं शहरी आरोग्य केंद्र जे आहे त्याला भारतरत्न डॉक्टर अब्दुल कलाम यांचं नाव देण्याचं सुद्धा काम मीच केलं कोपरवा शहरामधला एकही नागरिक हिंदू असो मुस्लिम असो एकही ठेकेदार एकही नगरसेवक माझ्या विरोधामध्ये बोलू शकत नाही कारण मी सर्वांना सामान न्याय दिलेला आहे आणि आता आज प्रचाराचा शेवटचा टप्पा आहे तर माझं या निमित्ताने कोपारवा शहरामधल्या सर्व हिंदू आणि मुस्लिमांना माझी कळकळीची विनंती राहील की पुन्हा पाच वर्ष आपल्याला संधी नाही आहे खरा हिंदुत्ववादी उमेदवार कोण हिंदूसाठी लढ रस्त्यावर लढणारा अनेक वेळा तुरुंगवास भावणारा उमेदवार कोण आणि केवळ जयंती आणि पुण्यतिथी पुरते सर्व समाजाला खुश ठेवण्यासाठी मिरवणारे नेते आणि उमेदवार कोण याचा आपण विचार केला पाहिजे तुम्हाला एक उदाहरण म्हणून सांगतो पंधरा वर्षापूर्वी कोपरवास शहरामध्ये शिवरात्रीच्या यात्रेमध्ये एका मुस्लिम गरीब व्यापाऱ्याला त्रास दिला म्हणून एका एम एसी बीच्या एका हिंदू अधिकाऱ्याची मी स्वतः धिंड काढली होती आणि त्यावेळेस मी आठ दिवस जेलमध्ये होतो हिंदू आणि मुस्लिम लक्षामध्ये घेतलं पाहिजे की प्रचाराचा गदारोळ सुरू आहे कोट्यावधी रुपये उधळून निवडणूक जिंकण्यासाठी मतदारांना भुलवण्याचा प्रयत्न सुरू आहे जर आपण यावेळेस जर चूक जर आपल्या हातून जर झाली तर पुन्हा चुकीचा उमेदवार आपल्या मानगुडी येऊन बसेल आणि पाच वर्ष आपल्याला मनस्तापाशिवाय आपल्याला काही आपल्या हाती पडणार नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लोकशाही अण्णाभाऊ साठे छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज महात्मा फुले पुण्यश्लोक आयुद्ध अहिल्यादेवी होळकर आद्यकारिक क्रांतिकारक राधोजी भांगरे या महापुरुषांच्या अनुयाने विचार केला पाहिजे ते आपले विचार आचरणामध्ये आणण्याचा प्रयत्न करणारा उमेदवार कोण केवळ जयंती आणि पुण्यतिथीपुरते आणि फोटो पुरते मिरवणारे कोण आणि आपल्याला पाच वर्षामध्ये नगराध्यक्षपदी असताना विजय आपल्याला किती सन्मानपूर्वक वागणूक दिली आपल्या अनुयायांना किती सन्मान दिला याचा विचार तुम्ही खरोखर मनापासून केला पाहिजे आणि आपण विचारपूर्वक जर मतदान जर केलं तर पुन्हा कुठल्याही दबावाला बळी न पडता जागरूक राहून जर आपण मतदान जर केलं तर कोपरगाव शहरामध्ये दोन हजार सोळाची पुनरावृत्ती होऊन माझ्यासारखा एक बॅट घेऊन उभा असलेला सामान्य कार्यकर्ता पुन्हा एकदा या कोपरगाव शहरामध्ये महाशक्तींचा पराभव करील याची मला पूर्णपणे खात्री आहे शेवटचे दोन दिवस शिल्लक आहेत सावध राहा कोपरवा शहर व आसपासचे सर्व ढाबे बिअरबार सर्व दारूचे अड्डे जे दे नेत्यांनी दिलेल्या पाठलेल्या पैशाच्या जोरावर त्यांच्या कार्यकर्त्यामुळं हाऊसफुल आहेत हा फार आपल्या समाजाला धोका आहे अरे हे जे नेते आहेत पैशाचा वापर करणारे तरुण कार्यकर्त्याचं वाटूळ झालं तरी चालेल दारुपया मजा करा पण आमच्या मागे फिरा तर अशा प्रवृत्तीचं नायनाट जर करायचं असेल तर विजय वाढले हाच एकमेव पर्याय आहे आणि माझ्या विनंतीचा आपण सन्मान राखाल अशी मला अपेक्षा आहे धन्यवाद मी अनेक वेळा आजपर्यंत सांगितलेलं आहे आणि त्याविषयी गिरीश महाजन यांना मी फोनवर बोललो की मी चार वेळा मुख्यमंत्र्यांकडे कोपरवासाठी विकास निधी द्या यासाठी चार वेळा फाईल दिल्या पण कोपरागवाच्या माजी आमदार आमच्या भगिनी कोलेताई यांच्या सांगण्यावरून देवेंद्रजी फडणवीस यांनी मला कोपरावा नगरपरिषदेसाठी एकही उपनिधी दिलेला नाही आणि हा माझा आरोप नाही हे खरं आहे केवळ नगरपरिषदेची सत्ता आपल्या हातून गेली म्हणून विजय यशस्वी होऊ नये यासाठी केळसवाला राजकारण या कोपरगाव शहरामध्ये झालं पण इथून पुढच्या काळामध्ये अशा राजकारणाला कसं तोंड द्यायचं हे कोपरगावच्या मतदारांना चांगलं माहित आहे आणि माझं हेच म्हणणं आहे की बावनकुळेंनी काल घोषणाचा पाऊस पडला की आमचा उमेदवार निवडून द्या आम्ही सातबारे देऊ हे देऊ ते देऊ बावनकुळेंना माझा जाहीरपणे सवाल आहे की राज्याची सत्ता आहे तुम्हाला कोपरवा तुम्हाला महाराष्ट्रातील मतदारांनी दिलेली आहे तुमच्या पिताश्री तुम्हाला मंत्रिपद दिलेलं नाही आहे म्हणजे विरोधी उमेदवार जर निवडून आला तर त्याला तुम्ही काही निधी देणारच नाही का अशाप्रकारे भंपकपणे असं स्टेटमेंट बावनकुळे आपल्याकडून अपेक्षित नाही <coughs> प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि आपले पालकमंत्री समक्ष भेटलो त्यांना लेखी पत्र दिलं की मागच्या निवडणुकीत मी अपक्ष म्हणून महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मतांनी निवडून आलो आता तरी माझा विचार करा कारण आजही मी भाजपाचा आहे आणि मरेपर्यंत भाजपाचा राहणार आहे तर मला उमेदवारी द्या पुन्हा त्यांनी त्याच उमेदवाराला उमेदवारी दिली ज्याला मी महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मतांनी पराभूत केलं आज तुम्हाला जी गर्दी दिसते निवडणुकीच्या निमित्ताने रस्त्यावर सभांच्या ठिकाणी ही गर्दी कशी गोळा केलेली आहे ती कोपरगावच्या नागरिकांना हा पन्नास वर्षाचा अनुभव आहे आणि पुन्हा त्याच मैदानावर सभा घेऊन त्या ठिकाणच्या व्यापाऱ्यांचं पुन्हा एकदा लाखो रुपयाचं नुकसान राजकीय के पक्षांनी केलेलं आहे आणि कोपारवा शहरातल्या हजारो वाहनधारकांना ट्राफिक वळवल्यामुळे वा मनस्ताप सहन करावं लागलेला आहे निवडणुकीमध्ये मी फ्रंट फुटवर हो आहे असं माझं म्हणणं आहे पण एक माझी चूक झालेली आहे की मी जी विकास कामं केली त्याचा योग्य पद्धतीने जनतेपर्यंत मी ते पोचवले नाही एकही एक फ्लेक्स लावला नाही कामांचा अहवाल मी प्रकाशित केला पण प्रत्येक मतदारापर्यंत जर अहवाल जर पोहोचवायचा जर झाला असता तर किमान पाच लाख रुपये खर्च झाला असता आणि माझी आर्थिक परिस्थिती अशी नसल्यामुळं मी माझ्या कर्तव्य नावाचा कामाचा अहवाल मी जनतेपर्यंत पोचू शकलेलो नाही क्षमस्व आजपर्यंत जो सत्ताधारी असतो त्याच्यावर विरोधक टीका करत असतात निवडणुकीमध्ये पण कोपरावाच्या सत्ताची पहिली निवडणूक येईल तर सत्ताधारी तुम्ही असताना एकही तुमच्यावर आरोप करत नाही याचं काय कारण सोडलं किंवा काय कारण असावं मी पाच वर्षाची जी कामं केलेली आहेत आणि निस्वार्थपणे आणि भ्रष्टाचारमुक्त कारभार केलेला आहे त्याच्यामुळे माझ्या विरोधामध्ये दा कोणी बोलत नाही माझ्यावर दा कोणी आरोप करत नाही आणि त्यांना हे पण माहिती आहे की आपण विजय वाढण्याविरुद्ध जर बोललो तर त्याचे काय दुष्परिणाम होतील आणि कोपरगावचे मतदारच आपल्याला उलट खडसावतील हे त्यांना पूर्णपणे माहिती मागच्या निवडणुकीमध्ये विजय झालेला विजय वाढणे याला पराभूत करण्यासाठी सर्व राज राजकीय पक्षांचे सर्व मोठमोठे नेते कोपरगाव शहरामध्ये येऊन गेले तरीही कोपरगावची जनता मलाच विजय करणार आहे याची मला पूर्णपणे खात्री आहे त्यांनी पूर्णपणे अनुलेखाने जरी मारायचा प्रयत्न केला तरी कोपरगावची जनता सुज्ञ आहे कोपरगाव शहरामध्ये राजकीय पक्षाने चालवलेला नंगानाच ते उड्या डोळ्यांनी आहेत फक्त कोणी बोलत नाही पण मतांच्या द्वारे ते करणार हे नक्की दोन हजार एक लागले नगर परिषद राजेंद्र जावरे यांनी केलेले काम त्यावेळेस के लोकांनी लक्षात ठेवले ठेवले तुमच्या काळात केलेले काम काही पात्र तुमच्या बरोबरचे जे निष्ठावान कार्यकर्ते आहे किंवा जावरे बरोबरचे निष्ठावान कार्यकर्ते आज गायब झालेले दिसतात याच काय आपण आवाहन केलं माझ्या बरोबर यात आवडतो माझ्यासोबत मागच्या निवडणुकीमध्ये प्रचारासाठी चोवीस तास बरोबर असलेले माझे सात जिवलक मित्र या नऊ वर्षामध्ये आपल्याला सोडून गेलेले आहेत त्यांचा मृत्यू झालेला आहे बाकी पण बाकी इतर काही कार्यकर्ते आपल्याला दिसत नाहीत माझ्यावर काही नाराजी मला माहीत नाही पण त्यांनासुद्धा राजकीय नेत्यांनी गळाला लावलेला असावं असा माझा अंदाज आहे पण त्यांच्याबद्दल मी काही नाराज नाही आहे कारण मला साथ द्यायला कोपरवा शहरामधले निरपेक्षपणे काम करणारे अनेक कार्यकर्ते व माझा मित्र मुलगा शिवराज वाढणे अभिजित वाडणे व माझी पत्नी उमा वहाडणे यांचे सर्व सहकारी यांचे सर्व मित्र परिवार मैत्रिणी हे सर्व माझ्याबरोबर चोवीस तास प्रचारामध्ये आहेत आणि त्यांच्या प्रयत्नाला ये ये यश येईल याची मला पूर्णपणे खात्री आहे राज्यामध्ये आणि देशामध्ये जे निष्ठावान भाजपचे लोक आहेत त्यांनी आयुष्य वाळून टाकलं